सन्मान्याधीश महोदय पनवेल शहरामधल्या राज्य परिवहन मंडळाचं जे बस आगार या आगाराचं दोन हजार अठरा साली बस त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला बीओटी बेसिस वरती असलेलं हे बस कोर्ट हे बऱ्याच जणांच्या साठी त्याच काम पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची विघ्न सातत्याने या कामामध्ये येत आहेत आणि कंत्राटदाराने अजूनही या, या कामाला सुरुवात केलेली नाही त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत प्रवाशांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सामोरं जावं लागतंय आणि पाठपुरावा करून देखील या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये या आगाराला भेट दिली संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाचं तातडीनं काम हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी स्वास्थाचं लक्ष वेधतो धन्यवाद